नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर या ठिकाणी जवळपास 696 पदांच्या नवीन सरळ सेवेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज वगैरे तुमचे उद्यापासून सुरू होणार आहेत. तर सविस्तर जाहिरातीची माहिती पाहण्या अगोदर अवश्य सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि बाजूचा बेल आयकॉन दाबून घ्या. आणि BMC वगैरे अप्लाय केलं असेल तर आपल्याकडे नोट्स आहेत, ज्यांना ज्यांना हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करून बाय करून घ्या, खाली नंबर आहे. तर पहा, ही जी जाहिरात आहे ती DCC बँकेची जाहिरात आहे किंवा कोऑपरेटिव्ह बँकेची जाहिरात आहे. याच्यामध्ये भरण्यात येणारी जी पदे आहेत ती मित्रांनो क्लार्क आहे, त्यानंतर सुरक्षा रक्षक आणि वाहन चालक अशा संवर्गाचीही पदे आहेत. तर ही जी आहेत ती पाहून घ्या, सेवक कमांडनुसार भरण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख उद्यापासून सुरू होऊन 27 सप्टेंबर लास्ट डेट आहे. त्यानंतर पुढे खूप सारी माहिती त्यांनी प्रोव्हाइड केलेली आहे, बट महत्त्वाची मी प्रोव्हाइड करतो. हे मूळ वेतन श्रेणी त्यांनी दिलेलं आहे, पाहून घ्या. म्हणजे नॉर्मली सांगायचं झालं तर छान पद्धतीचं वेतन आहे. त्यानंतर पुढे त्यांनी शैक्षणिक पात्रता आणि प्राधान्य असं दिलेलं आहे. ज्या ठिकाणी क्लार्कसाठी तुम्हाला फक्त कोणत्याही पदवीधर असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये तुम्ही MCom वगैरे केलात, त्यानंतर MBA असेल बँकिंग किंवा फायनान्स क्षेत्रामधलं, तर त्यांच्यासाठी प्राधान्य वगैरे दिलं जाईल. त्यानंतर MSc IT असावं लागतं अशी त्याला क्लार्कसाठी पात्रता आहे. आणि वाहन चालकच्या बाबतीत विचार केला, फक्त पुरुष अप्लाय करू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला फक्त 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडं परवाना वगैरे असणं आवश्यक आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आपण ज्याला म्हणतो. आणि त्यानंतर पुढे त्यांनी काय म्हटलं, अनुभव वगैरे, तर तुमच्याकडं 3 वर्ष किंवा अर्ज करण्याच्या तारखेस तुमच्याकडं 3 वर्ष हलके वाहन किंवा जड वाहन चालविण्याचा अनुभव असावा असं त्यांनी म्हटलं. खूप सारी आहे, पाहून घ्या. जाहिरातीची PDF खाली आहे. ऑनलाईन वगैरे पद्धतीने अर्ज वगैरे कशा पद्धतीने करायचं आहे, तसेच फी काय असणार आहे, फी पाहून घ्या. या ठिकाणी क्लेरिकलला अप्लाय करत असाल तर 635 रुपये आहे, वाहन चालकला 590, सुरक्षा रक्षकला 590, म्हणजे त्यानंतर GST वगैरे ॲड करून त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. या ठिकाणी आरक्षणाचं वगैरे काही उल्लेख नाही आहे किंवा आरक्षणानुसार जागा नाही आहेत. आणि संकलित वगैरे पगार पाहिलं, क्लर्कसाठी 15,000, वाहन चालकसाठी 12, सुरक्षा रक्षकसाठी 12. त्यानंतर तुमची परीक्षा वगैरे खूप सारी माहिती आहे, व्यवस्थित पाहून घ्या. डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि भेटूया तशाच नवीन जाहिरातीसोबत. पाहत आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.